मध्ये रोज काही ना काही घडामोडी घडताना दिसत आहे. सांगलीमध्ये दोन पैलवान आमने सामने आले. चंद्रहार पाटील आणि विशाल पाटलांची प्रचारादरम्यान भेट झाली आहे. राजकीय वैर संपवून दोघांनी एकमेकांशी संवाद साधून हस्तांदोलनही केलं. दुसरीकडे भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांनाही धक्का बसलाय. चार नगरसेवकांनी विशाल पाटलांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे सांगलीच्या निवडणुकीमध्ये आणखी रंगत आलेली आहे.
सांगलीत विशाल पैलवानांची भेट. चंद्रहार आणि विशाल पाटील आमने सामने. कोण कुणाला देणार धोबी पछाड? सांगलीतली ही दृश्य. लोकसभेचा रणसंग्राम सुरू होताच बंडाचं निशाण फडकवणारे विशाल पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांची ही भेट. निमित्त होतं निवडणूक प्रचाराचं. ही निवडणूक एकमेकांविरोधातली असली तरी राजकीय संघर्ष विसरून त्यांनी एकमेकांशी हस्तांदोलन केलंय. इतकंच नाही तर दोघांनी एकमेकांशी संवादही साधला. काही दिवसांपूर्वी दोघांनीही एकमेकांच्या विरोधात जोरदार गरळ ओकली होती. मात्र या भेटीनं सांगलीकरांना सुखद धक्का दिलाय. सांगलीतून चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीला काँग्रेसकडून तीव्र विरोध झाला. त्यानंतर शेतकऱ्याच्या मुलानं खासदार होऊ नये का असं म्हणत उमेदवारी मागे घेतो अशी उद्विग्न प्रतिक्रिया चंद्रहार पाटलांनी दिली होती.
आज खरोखर माझ्या उमेदवारीसाठी तुम्हाला अडचण वाटत असेल, त्रास वाटत असेल तर आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्र पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही.
तर दुसरीकडे विशाल पाटलांच्या मिरजेतल्या सभेत भाजपच्या चार नगरसेवकांनी प्रचार केला. आणखी तीन नगरसेवकांचा विशाल पाटलांना छुपा पाठिंबा असल्याची चर्चा आहे. दरम्यान काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी निवडणूक लढत असल्याचा पुनरुच्चार विशाल पाटलांनी केला आहे.
त्या कारवाई सही करणाऱ्यांनी विचार करावा की ते सही करणाऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन हे आमच्या घराचे कॉन्ट्रीब्युशन जास्त आहे का, आणि मग त्यांनी कारवाई खुशाल करावी. तर मला वाटत नाही की काँग्रेसमध्ये कुणी ह्या प्रकारचा निर्णय घेईल. मी काँग्रेस पक्षाचा सच्चा कार्यकर्ता आहे आणि काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय.
मी आता परवा चाललेलो आहे सांगलीत आणि सांगली सांगलीची जागा चांगली आहे, आम्ही जिंकणार.
सांगली लोकसभेत विशाल पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील यांच्यात राजकीय सामना रंगतोय. मात्र दुसरीकडे या दोघांची झालेली भेट म्हणजे राजकीय मतभेद असले तरी मनभेद नसल्याचं सांगण्यासाठी पुरेशी आहे. Vijay Patil, Saam T V news, Sangli.